कधी कधी आपल्याला चटपटीत असे काहीतरी खावेसे वाटतात, तेव्हा आपण आज लसणी हरभरा डाळ बनवणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. इथे आपण एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. हे पहा, पूर्ण वाटी एक गच्च भरून डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. त्यातील काही खडा काडी असेल तर ती काढून घ्यायची आहे. हरभरा डाळ आपण आता एका भांड्यामध्ये 2 पाण्याने स्वच्छ धुवून ती 8 तास इतकी भिजत घालणार आहोत. 7 तास झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपली हरभऱ्याची डाळ छानपैकी अशी भिजली गेलेली आहे. आपण ही बोटाने दाबता तिचा सहज असा तुकडा पडत आहे. तर आपण अशाच स्टेजला इतकीच डाळ अशी व्यवस्थित मस्त भिजून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी 2 वेळेस धुवून काढायची आहे. एका कटोरीवर एक स्टीलची चाळण ठेवून आपण ही पूर्ण डाळ त्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामुळे डाळीमधले असलेले पाणी हे सगळं निघून जाणार आहे व डाळ ही पूर्णपणे कोरडी होईल. 5 मिनिटांनंतर हे पहा, आपण पाहू शकतो डाळीमधलं भरपूर पाणी असं निघालेलं आहे. येथे आपण एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर ही डाळ व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. त्यामुळे त्या डाळीतले एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते निघून जाईल व आपल्याला ही डाळ व्यवस्थित अशी तेलामध्ये तळण्याकरता तयार होईल. तुम्हाला वाटल्यास तुम्ही 2 मिनटं ही डाळ फॅनखाली देखील सुकवू शकता. ही डाळ छान अशी सुकल्या गेलेली आहे. 5 मिनटं झालेली आहे. हे पहा, अजिबात पाणी हाताला लागत नाही आहे. त्यामुळे ही डाळ तळताना आपल्याला तेल देखील जास्त लागणार नाही आहे. येथे आपण लसणी डाळ करणार आहोत, त्यामुळे आपण मध्यम आकाराचा गावरान लसूण घेतलेला आहे. तो व्यवस्थित असा सोलून घ्यायचा आहे. त्याच्या पूर्णपणे पाकळ्या ह्या हातावर अशा चुरगळून घ्यायच्या आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपला लसूण हातावर मस्त असा चोळून घेतलेला आहे. आता तो खलबत्त्यामध्ये टाकून थोडासा कुटून घेणार आहोत.
खलबत्त्यामध्ये लसूण हा जास्त बारीक कुटून घ्यायचा नाही, थोडासा जाडसरच कुटायचा आहे. त्यामुळे डाळीला छान अशी लसणाची टेस्ट येणार आहे. तुम्ही पाहू शकता हा आपला लसूण थोडासा असा आपण जाडसरच कुटून घेतलेला आहे. लसणाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तळण्याकरता शक्यतो लोखंडीच कढई वापरायची, त्यामुळे ती क्लीन करण्याकरता सोपी जाते. तेल छानपैकी असा गरम झालेले आहे. आपण त्यामध्ये डाळ टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली डाळ ही छानपैकी आता तळत आहे. गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. जसजशी डाळ ही तळल्या जाते तसतशी ती डाळ वर आपोआप तेलावर तरंगते ती. आपण पाहू शकता ही डाळ ही पूर्णपणे तळून अशी तेलावर वरती आलेली आहे. आपण पाहू शकता ही डाळ पूर्णपणे छान अशी तेलामध्ये तळल्या गेलेली आहे. आता आपण झारीच्या साहाय्याने पूर्णपणे तेल निथरून थोडी थोडी काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण राहिलेली सर्व डाळ ही तळून घेणार आहोत. आपली पूर्णपणे डाळ तळून झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेतला. तुम्ही पाहू शकता आपली ही डाळ व्यवस्थित अशी कोरडी असल्यामुळे इथे आपल्याला अजिबात जास्त तेल लागलेलं नाही आहे. आता आपण इथे बारीक केलेला लसूण असा मस्तपैकी चाळणीमध्ये ठेवून तळून घेणार आहोत. चाळणीमध्ये लसूण तळल्यामुळे आपल्याला हा लसूण फ्राय झाल्यावर पटकन बाहेर काढता येणार आहे. पूर्ण तेलामध्ये तो पसरला जाणार नाही आहे व पटकन असा बाहेर काढता येणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला लसूण तेलामध्ये छान असा फ्राय झालेला आहे. लसूण हा चांगला तेलामध्ये कुरकुरीत असा फ्राय करून घ्या, नरम राहता कामा नये. जर लसूण नरम राहिला तर आपली डाळ देखील 2-3 दिवसांनी नरम पडू शकते. येथे आपण फ्राय केलेला लसूण टाकून घेणार आहोत. डाळ गरम असतानाच आपण सर्व मसाले त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, नुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित असे ह्या डाळीला गरम असतानाच लावून घ्यायचे आहे. डाळ थंड झाल्यावर हे मसाले डाळीला चिपकणार नाही व व्यवस्थित लागले जाणार नाही. त्यामुळे गरम असताना सर्व मसाले डाळीला लावून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे.
कसा वाटला हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.